माजी सभापती सुनील दादा गाडकर हे देखील या शुभ कार्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सन्माननीय संग्रामदादा बर्गे, आपलं देखील मनपूर्वक स्वागत. सन्माननीय SushilDadamojhar यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने ज्या ज्या मान्यवरांनी या ठिकाणी शुभ उपस्थिती दर्शवली आहे, अशा सर्वच मान्यवरांचे सहर्ष स्वागत आहे. घ्यावा.
बबलूभाई शेख यांचा सत्कार माननीय
शैलेश बाबा.
कोरेगाव खटावचे विद्यमान आमदार माननीय श्री महेश शिंदे यांचं
अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये सहर्ष स्वागत आहे. यासोबत टायगर ग्रुप maharashtra राज्याचे डॉक्टर तानाजी जाधव यांचं देखील या ठिकाणी शुभागमन, आपलं सहर्ष स्वागत आहे. प्रमुख पाहुणे वगळता बाकी सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजच्या खाली जायचंय. प्रमुख पाहुणे वगळता बाकी सगळ्या मंडळींना विनंती आहे, कृपया आपण स्टेजच्या खाली जायचंय. सन्माननीय आमदार माननीय छत्रपती शिवेंद्र राजे भोसले बाबा महाराज यांचं देखील या ठिकाणी शुभागमन, आपलं या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये सहर्ष स्वागत आहे. पुन्हा एकदा विनंती आहे, सन्माननीय पाहुणे वगळता बाकी सगळ्या मित्र परिवाराला विनंती आहे, आपण स्टेजच्या खाली जावं. सन्माननीय राजूभैया भोसले हे देखील आजच्या या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित आहेत. सन्माननीय फारुखभाई पठाण हे देखील या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित आहेत, त्यांचं देखील सहर्ष स्वागत. सन्माननीय विजयसिंह यादव यांची देखील या ठिकाणी शुभ उपस्थिती, आपले सहर्ष स्वागत.
प्रमुख पाहुणे वगळता बाकीचे मित्रपरिवार या ठिकाणी स्टेजवरती उपस्थित आहे. सगळ्यांना विनंती आहे, आपण कृपया स्टेजच्या खाली आसन व्यवस्था करण्यात केले. सन्माननीय कुमार गोरे साहेब यांचं देखील या ठिकाणी शुभागमन, आपलं सहर्ष स्वागत आहे. पत्रकार बंधूंना देखील विनंती आहे, आपल्यासाठी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे, कृपया आसन व्यवस्थेचा आपण लाभ घ्यावा. खरं तर सन्माननीय SushilDadamojhar यांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मित्रपरिवार उपस्थित आहे, पण आपल्या सर्वांचं सहकार्य लाभता या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने शोभा येईल याची आपण कृपया सर्वांनी दखल घ्यावी. सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपण सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं, बसून घ्यावं, जेणेकरून या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करता येईल. प्रमुख पाहुणे वगळता पुन्हा एकदा स्टेजवरती उपस्थित सर्व मित्र परिवाराला सुशीलदादांची विनंती करण्यात येते आहे, आपण कृपया स्टेजपासून खाली जायचं, स्टेजच्या खाली आपण. खरं तर सुशीलदादांचा हा मित्र परिवार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहिलेला दिसून येतोय,
सर्व स्टेजवर उभे असलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया आपण खाली जायचं आहे. कार्यक्रम आपल्याला सुंदर असा करायचा आहे. थोडंसं फक्त स्टेज थोडं क्लिअर करा. कार्यकर्त्यांना मनापासून विनंती आहे.
दखल घ्यावी. उपस्थित मान्यवर वगळता बाकी सगळ्या पाहुणे मित्र परिवारांनी कृपया स्टेजच्या खाली जायचंय. सन्माननीय हनुमंतराव पवार यांचं देखील या ठिकाणी शुभ उपस्थिती, आपले सहर्ष स्वागत. वारंवार विनंती केली जाते, कृपया सगळ्यांनी बसून घ्यावं, जेणेकरून कार्यक्रमाला सुरुवात या ठिकाणी करता येईल. अशा प्रकारे जर गोंधळ तुम्ही केला तर या अभिष्टचिंतनला सोहळ्याला गालबोट लागेल, तेव्हा सहकार्य करा. सन्माननीय राज जगदाळे, सन्माननीय गुड्डू शेख यांचं देखील शुभागमन, सहर्ष स्वागत. प्रमुख पाहुणे वगळता बाकी स्टेजवर कोणी उपस्थित राहू नये, बसू नये, उभं राहू नये अशी विनंती आहे.
ए अरे केक कधी कापणार? खाली बसा सगळी, खाली बसा, खाली बसा सगळी.
हॅलो, म्युझिक बंद करा, म्युझिक बंद करा. या ठिकाणी सुशील दादा, म्युझिक म्युझिक.
बार बार दिल ये आए, बार बार दिल एक आए, बार बार दिल ये आए, बार बार दिन एक आए, तू जिए हजारों साल ए हमारे. Happybirthday to you Dada, happybirthday to you Dada, happybirthday to Dada, happybirthday to you.
सर्वांना विनंती आहे, कृपया आपण स्थानापन्न व्हावं. कार्यक्रमाची सुरुवात आपण या ठिकाणी करतो आहोत. फक्त प्रमुख पाहुणे या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या मंचावरती राहतील. बाकी सगळ्यांना विनंती आहे, कार्यक्रम झाल्यानंतर तुम्ही दादांसोबत फोटो काढू शकता. तोपर्यंत आसन व्यवस्था करण्यात.